नुकताच दहावीचा निकाल लागलेला आहे. आपण बघतो आहे दिव्यांगामध्ये अंध असताना सुद्धा प्रतीक्षा कदम यांनी राष्ट्रीय पदक विजेता मिळवलेले आहे, खेळात प्रावीण्य मिळवलेले आहे आणि आपण बघतो आहे दहावीच्या परीक्षेत अंध असूनही 82% मिळवून ती टॉपर झालेली आहे. नेमकं ही प्रेरणादायी कहाणी आज आपण बघणार आहोत. जाणून घेऊयात प्रतीक्षाकडनं की कशा पद्धतीने तिने हा संघर्ष पूर्ण केला आहे आणि दहावीला 82% अंध असूनसुद्धा मिळवलेले आहेत. बघणार आहोत प्रतीक्षा नेमकं कशा पद्धतीने हे यश मिळवले आहे.
आज दहावीच्या गुणवंतांचा सत्कार होता. त्या गुणवंताच्या सत्कारांमध्ये एक प्रेरणादायी अशी एक गोष्ट आपल्याला बघायला मिळत आहे. आपल्यासोबत आहेत प्रतीक्षा आणि त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने त्यांनी त्यांचा संघर्ष करून यश मिळवलेलं आहे. काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा कदम. मी मूळची जालना जिल्ह्यातली आहे आणि माझे मम्मी पप्पा दोघं पण शेतकरी आहेत आणि विशेष म्हणजे पप्पा ब्लाइंड आहेत. ते ब्लाइंड होते, मग त्यांचा थोडा प्रॉब्लेम मला झाला. माझं ऑपरेशनही झालं पण ते सक्सेसफुल झालं नाही. डॉक्टरांचं सांगणं होतं की नाही म्हणून तुम्ही हिला स्पेशल स्कूलमध्येच ठेवा. त्याच्यामुळे मग माझं ऍडमिशन मी 5 वर्षाची होती तेव्हाच दादरच्या श्रीमती कमला मेहता दादर अंध शाळेत माझ्या पप्पांनी केलं आणि तिथला माझा हा 12 वर्षांचा प्रवास होता. म्हणजे मी senior KG, junior KG पासून तिथेच शिकले. माझं दुसरीकडे कुठेच शिक्षण नाही झालं. पहिली ते सातवी पर्यंतचं माझं शिक्षण कमला मेहता ब्लाइंड स्कूलमध्ये झालं आणि आपल्या म्हणजे ब्लाइंडसाठी असे वेगळे विशेष कॉलेज नाही आहेत. सायटेड मुलांमध्येच आपल्याला हे करावं लागतं. म्हणून आठवी ते दहावीमध्ये ते लोक एक नॉर्मल मुलांमध्ये कसं वावरायचं किंवा त्यांच्याशी कसं हे करायचं, कॉर्डिनेट करायचं, हे करण्यासाठी म्हणजे कमला मेहतामध्ये हॉस्टेल म्हणून ठेवलं जातं. आणि आमच्याच परेलला Social Service League High School Parel Mumbai असे स्कूल आहे, तिथे आम्ही आठवी ते दहावीचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी जातो सगळ्याच मुली. तर मग माझं दहावीचं शिक्षण आता तिथे पूर्ण झालं आणि मला लहानपणापासूनच खेळात पण खूप आवड आहे, अभ्यासाची पण आवड आहे, पण एवढी नव्हती. पण नंतर अभ्यासाचं जेव्हा खरंच गांभीर्य कळायला लागलं तेव्हा मी खरंच खूप मन लावून अभ्यास करायला लागले आणि तसं मला त्याचं हे पण मिळालं. एखादी गोष्ट आपण जर खरंच मन लावून केली तर ती नक्की सक्सेस होते हे मला नंतर कळायला लागलं. मी जेव्हा दहावीत आले तेव्हा मला एक आमच्या ब्लाइंडांचा खेळ असतो गोलबॉल नावाचा, त्याच्यामध्ये डोळ्यावर पट्टी बांधून समोरची टीम आपल्याकडे बॉल फेकत असते, त्या बॉलमध्ये घुंगरू असतात, त्या घुंगरूच्या आवाजाने तो पकडायचा असतो. प्रत्येक टीममध्ये 6 प्लेयर्स असतात, 3 मेन आणि 3 सबस्टिट्यूट. तर मी पहिले स्टेट लेवलला गेले. हा गेम आमच्या शाळेत यावर्षी फर्स्ट टाइमच आला. मी फर्स्ट स्टेट लेवलला गेले आणि मग नंतर नॅशनलसाठी माझं सिलेक्शन झालं. ते डिसेंबर महिन्यात झालं. त्यावेळेस माझ्या प्रिलिम्स चालू होत्या. अर्ध्या परीक्षा मी तिथे जाण्याच्या आधी दिल्या, अर्ध्या नंतर दिल्या. त्याचा थोडा अभ्यासावर परिणाम झाला, कारण 10 ते 15 दिवस मला अभ्यासच करता आला नाही. मग ते थोडं रिकवर करायला वेळ लागला.
पण मी ठरवलं होतं की नाही म्हणून. माझं लहानपणापासून स्वप्न होतं की मी जेव्हा दहावीत जाईल ना तेव्हा मला ना शाळेतून पहिलं यायचंय. प्रत्येकाचं एक वेगवेगळं असतं, तसं ते माझं लहानपणाचं स्वप्न होतं. पण मी मनाशी ठरवलं होतं की मला करायचंच आहे म्हणून असं. आणि मग नंतर मी परीक्षा द्यायला लागले. भीती वाटत होती कारण अनुभव नव्हता, कधी कोणाचा ऐकला पण नव्हता, पेपर कसे असतात वगैरे. तर मग पेपर द्यायला लागले, अभ्यासही चांगला झाला. आणि अभ्यास करताना म्हणजे फ्रेंड्स हे परत टीचर्सचं गायडन्स खूप छान होतं, त्यामुळे खूप चांगला अभ्यास करता आला. टीचर्सचा खूप छान सपोर्ट होता आणि माझ्या मम्मी पप्पांचा पण खूप चांगला सपोर्ट होता. जेव्हा मी खेळायला जात होते तेव्हा माझे मम्मी पप्पा म्हणाले की नाही तू करशील म्हणून. त्यांचं ते करशीलच मला खूप मोटिवेट करत होतं. आणि मग मी खेळायला पण गेले आणि इकडे पण ठरवलं होतं की मी पहिली येणार आणि तसं केलं. मला 82.40% असे मार्क मिळाले आहेत दहावीत.
आणि काय काय अडचणी आल्या म्हणजे आता सध्या अभ्यास करताना?
अभ्यास करताना जास्त काही अडचणी नाही आल्या, कारण माझ्या मम्मीने मला लहानपणापासून एक शिकवलंय की ज्यावेळेस आपल्याला काहीतरी दुःख वाटतं किंवा वाईट वाटतं एखाद्या गोष्टीचं, तर आपण म्हणजे आता काही काही वेळेस होतं ना, मी किती लांब राहते, मला घरी जायला नाही मिळत. त्यात माझ्या फ्रेंड्स सगळ्या मुंबईतल्या होत्या, मी एकटीच गावची होते. तर मग मला असं वाटायचं की सगळे घरी जातात, मी नाही जात. मग माझी मम्मी मला तेव्हा एकदा म्हणालेली की तू तर घरी येतेस, पण जे अनाथ आश्रमात त्यांचं काय? मग त्या एका प्रसंगानेच मला असं म्हणजे थोडं दुःखी व्हायला झालं किंवा काही झालं तर मागच्या गोष्टीचा विचार करायचा आणि मग पुढे जायचं असं शिकवलं. त्यामुळे अडचणी कधी नाही दिसल्या. मी जेव्हा स्पर्धेवरून आले, मी आता तुम्हाला म्हणाले की मी नॅशनल लेवल गेले होते, तेव्हा थोडीशी भीती वाटली, पण करायचं ठरवलं होतं म्हणून केलं आणि ते झालं.